श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेला पाळावयाचे पंचवीस नियम आणि त्याचे उपाय याची माहिती घेणार आहोत. तर बघा, गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरूंच्या सन्मानार्थ साजरे केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार महर्षी वेद व्यास यांचा जन्म आषाढ पौर्णिमेला झाला होता, म्हणूनच बरेच जण याला वेदव्यास पौर्णिमा असेही म्हणतात. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरु आणि शिष्याच्या नात्याचा उत्सव आहे. या दिवशी गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. दत्त संप्रदायात गुरुपौर्णिमा हा दिवस गुरुदेव दत्त यांच्या पूजेसाठी आणि त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. गुरुग्रहाची शुभप्राप्ती होण्यासाठी शास्त्रानुसार गुरुपौर्णिमेला काही विशेष उपाय केल्याने त्यामुळे नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर होतात. यासाठी गुरुपौर्णिमेचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. असे मानले जाते की यामुळे नोकरीतील अडचणीही दूर होतात. गुरुपौर्णिमेला करावयाचे काही विशेष उपाय. तर बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुदेव दत्त यांच्यासाठी काही प्रभावशाली उपाय कोणते आहेत? तर एक, गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे दत्त महाराजांची कृपा प्राप्त होते असे मानले जाते. दोन, गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करणे शक्य नसल्यास गुरुचरित्र अध्याय चौदावा व अठरा यांचे वाचन करावे. तीन, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा अधिकाधिक जप करावा. यामुळे गुरुदेवांची भक्ती वाढते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. चार, गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुदेवांची विधिवत पूजा करावी. त्यांना पिवळी फुले, चंदन, नैवेद्य अर्पण करावा. पाच, गुरुपौर्णिमेच्या दिवशी गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तूंचे दान करावे. यामुळे पुण्य मिळते आणि गुरूंची कृपा प्राप्त होते. सहा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्त महाराजांची प्रार्थना करावी आणि त्यांचे नामस्मरण करावे. यामुळे मन शांत होते आणि सकारात्मकता वाढते. सात, गुरुपौर्णिमेच्या दिवशी औदुंबराच्या वृक्षात जल अर्पण करून तीन तुपाचे दिवे लावावेत. आठ, गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्त मंत्राचा जप ओम गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा यांसारख्या मंत्राचा जप केल्याने मनशांती मिळते आणि नकारात्मकता दूर होते. नऊ, गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्तबावनी पठण. रंगावधूत स्वामींनी स्त्रियांच्या कल्याणासाठी दत्तबावनी हा ग्रंथ लिहिला आहे. त्याचे पठण केल्याने अनेक समस्यांवरती मात करता येते असे मानले जाते. दहा, दत्त स्तोत्राचे पठण. श्री दत्त स्तोत्र, गुरुचरित्र यांसारख्या स्तोत्रांचे पठण केल्याने आध्यात्मिक प्रगती होते आणि जीवनातील अडचणी कमी होतात. अकरा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्तगुरूंची आरती. दररोज दत्तांची आरती केल्याने घरामध्ये सुख, शांती नांदते आणि कुटुंबावरती दत्तगुरूंची कृपा राहते. बारा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी गरिबांना अन्नदान. दत्तगुरूंना भोजनाचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद गरजू लोकांना वाटल्यास गुरु दत्तगुरूंची कृपा लाभते.
तेरा. या दिवशी दत्त महाराजांच्या मंत्राचा जप करणे, त्यांच्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करणे आणि त्यांच्या कृपेने आशीर्वाद मिळवणे महत्त्वाचे आहे. चौदा. गुरुचरित्र या ग्रंथाचे पठण करणे किम किंवा किमान बावन्न श्लोकी गुरुचरित्र वाचणे खूप शुभ मानले जाते. पंधरा. अन्नदान, वस्त्रदान किंवा इतर आवश्यक वस्तूंचे दान करणे गुरुदेवांच्या कृपेस पात्र ठरवते. सोळा. गुरुदेव दत्त यांच्या चरणी आपल्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी प्रार्थना करावी. सतरा. गरजू विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची व्यवस्था करणे किंवा शैक्षणिक कार्यासाठी मदत करणे गुरुदक्षिणा म्हणून उत्तम मानले जाते. अठरा. गुरुपौर्णिमा गुरु आणि शिष्याच्या नात्याचे महत्त्व अधोरेखित करते. या दिवशी गुरुजनांनी दिलेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. एकोणीस. दत्त संप्रदायात गुरुदेव दत्त हे गुरु आणि देवाचे स्वरूप मानले जातात. त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा करणे, त्यांच्याप्रती आपली श्रद्धा व्यक्त करणे आणि त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना करणे महत्त्वाचे आहे. वीस. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शक्य असल्यास उपवास करावा. एकवीस. आपल्या गुरुजनांना भेटून त्यांचे आशीर्वाद घ्यावे. गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूंची पूजा करणे चांगले मानले जाते. या दिवशी गुरूंच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी. बावीस. बघा, करिअरमध्ये प्रगतीसाठी अवश्य हे उपाय करा. जर तुमच्या करिअरमध्ये काही अडथळे येत असेल किंवा काही प्रयत्न करूनही तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या पुस्तकाच्या पहिल्या पानावरती स्वस्तिक बनवा आणि मग त्यावरती तुमची इच्छा लिहा. हे पुस्तक लिहा आणि माता सरस्वतीजवळ ठेवा. माता सरस्वती यांना ज्ञानाची देवी आणि महान गुरु देखील मानली जाते. तेवीस. जीवनामध्ये सौभाग्य प्राप्त करण्यासाठी तर बघा, जर तुमच्या जीवनात शुभाशुभाची कमतरता असेल आणि तुम्हाला जीवनात सौभाग्य मिळवायचे असेल तर त्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुयंत्राची स्थापना करावी. यामुळे तुमचे सौभाग्य वाढते आणि तुमची सर्व कामे पूर्ण होतात. तसेच तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये यश मिळते. चोवीस. गुरुपौर्णिमेला करा गीतापाठ. ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यात अडचणीत आहे अशा लोकांनी गुरुपौर्णिमेला गीतापाठ करावा, तुम्हाला फायदा होईल. पंचवीस. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही एक गोष्ट अवश्य करा. शिक्षणासोबतच गुरु आपल्या शिष्यांनाही योग्य मार्गदर्शन करत असतात. दुसरीकडे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचा आशीर्वाद घेणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरु आणि ज्येष्ठांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घ्यावा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्राचे पारायण करताना हे नियम तुम्ही अवश्य पाळा. श्री गुरुचरित्र पारायणाला बसण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्र पारायणाचे वाचन करताना पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचनापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत आपल्या घरात शिजवलेले अन्नच आपण ग्रहण करावे. दुसऱ्यांच्या घरचे अन्न ग्रहण करू नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. मुगाची खिचडी चालू शकते. सातही दिवस सात्विक अन्न खावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याची चप्पल घालू नये. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत ब्रह्मचर्याचे पालन करावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळी श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावे. अर्धवट सोडू नये. वेळोवेळी घरामध्ये किंवा देवघरात गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. जुगार, मद्यपान किंवा इतर वाईट गोष्टींमध्ये सहभागी होणे टाळावे. या कृती नकारात्मक कर्म निर्माण करू शकतात आणि तुमच्या आध्यात्मिक वाढीला बाधा आणू शकतात. त्याऐवजी प्रार्थना, ध्यान आणि दान यांसारख्या पवित्र कार्यामध्ये सहभागी होण्यावरती लक्ष केंद्रित करावे. तर बघा तर बघा अशापैकी गुरुपौर्णिमेला पाळायचे काही नियम आहेत. जर बघा तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.